नेताजी तो जरा थोड़ा अगर आप उससे प्यार से बोलते ना तो अच्छी बात है.
नहीं, हम हमारी ये देहाती भाषा है.
अच्छा, ऐसे ही बात होती है आपके यहाँ पे?
हाँ, ये बात है.
अच्छा अच्छा
बाकी हम तुमको ऐसा थोड़ी है, हम वहाँ होके आए हैं.
अच्छा अच्छा. कितनी साल पुरानी है?
बीस वर्ष.
बीस वर्ष पुरानी.
जी.
इस पे ही सब होता है?
जी.
मतलब आप जो जो करते हो वो सब इसी पे करते हो?
नाश्ता पानी चाय सब इसी में बनता है.
अच्छा अच्छा अच्छा, सभी इस, इस टाइप पे घर होते हैं आणि ऐसे होटल होते हैं. ये देख लो भाई होटल. <laughs> हमारे पुणे मुंबई में ऐसे आपको देखने के लिए नहीं मिलेगा. ह्या भागामध्ये जरा थोडी जास्तीत जास्त दादागिरी चालते. स्प्राईट ओढून ओय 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 ओ बा, चार दिवसात आज आंघोळ केली त्यामुळे आज आम्ही नॅशनल हायवेवरती दिसतोया. आणि ही बघा मित्रांनो, आपण असला त्या गावामध्ये चित्रकूटमध्ये. चित्रकूट ह्याला का म्हणलं जातं? अं, कारण हे ते ना जेव्हा प्रभू श्रीराम जेव्हा चौदा वर्ष वनवासाला निघालं होतं ना, त्या टायमिंगला भरत त्यांना इथं न्यायला आलं होतं माघारी. तर हे ते तर हर माझ्या मित्रांनो, मी गणेश माणूस आहे. मी करत आहे महाराष्ट्र टेंभुर्णी ते नेपाळ काठमांडू पशुपतीनाथ सायकल यात्रा. स्वागत आहे तुमचं आणखीन एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी एम पीमध्ये या. सकाळ सकाळ जरा थोडा राडा झाला या. काल रात्री दोन तास जागून, आज पहाटेपासून जागून मी जी ब्लॉग एडिटिंग केला सत्तावीस मिनिटाचा, ती पूर्णपणे माझ्याकडून डिलीट झाला. आता दुसऱ्यांदा एडिटिंग करतोय, पण दुसऱ्यांदा एडिटिंग करताना ते काही मजा येत नाही. सध्या आम्ही रात्री अशा पंप थांबलो होतो, बघू शकता असा पंप या. आणि इथं अशा त्या गोळ्या औषध जावं लागतं आहे आमच्या गोळ्या औषध लई. आणि सध्या आता एडिटिंग करतो ब्लॉग आणि निघतो. अजून निघायला अजून अर्धा बारा तास उशीर, अर्धा तास लागतो नाही ब्लॉग एडिटिंग करायला मला. तर चला एडिटिंग करतो आणि मग नंतर पुढे निघूया. आता फक्त आणि फक्त टेंट काढायला राहिले, बाकी सगळे काढलेलं या. सामान थोडं पॅकिंग झालं आहे, थोडं राहिलं आहे सामान. सध्या हे काढतो मी. मला चड्डी बदलायची अजून, आंघोळ नाही केली, आंघोळ करायची आज, काल पण नव्हती केली आंघोळ. सध्या टेंट काढू आणि टेंट काढून मग नंतर भेटू. चला आता सध्या आपण ह्या जागेवरून निघलेलो आहे ना. आता सध्या आपल्याला आधी सकाळ सकाळचं आपलं काम असतं, ते चहा नाश्त्याचं काम असतं, ते उरकून घेऊ आधी. आणि आज जास्त थांबाथांबी करायची नाही, सनाट निघायचं पुढं, लखनौमध्ये पोहोचायचं लखनौमध्ये. आपके यहाँ पे घेर वाली साइकिल नहीं होती है?
अरे ये लंबी सफर के लिए सही होती है।
हाँ, आपके मतलब आपके यहाँ पे ऐसी घेर वाली साइकिल नहीं होती है?
होती है, लेकिन क्या ये अपने यहाँ यूज नहीं करते हैं क्योंकि दूर के सफर करते नहीं।
अच्छा. अच्छा, हाँ हाँ सही बात है.
तुम लोग भी जब दूर के सफर करते हो तब लगाते हो।
हम्म,
नहीं, घर में थोड़ी मोटरसाइकिल में चलते हो कि वहाँ भी।
सही बात है जी, बिलकुल सही है. आता ही माझ्या पाठीमागं तुम्ही जी येडं माणूस बघताय नाही, हे म्हणतंय सायकल घेरवाली का नॉन घेरवाली आहे. मस्त खाऊन टाकलंय मागा धरणं माझं. <laughs> इकडे सांगतो तुम्हाला, ही तर आपली सायकल घेरवाली आहे आणि ही सायकल घेरवाली नाही. तर ही म्हातारं काय म्हणते माहिती आहे का, ये सायकल घेरवाली है और ये सायकल घेरवाली नाही आहे असं म्हणतात ही. तर <laughs> त्यांना कसं समजावू, मागा धरणं किरकिर किरकिर करून टाकून माझं डोकं पिरपिर पिरपिर केलं या. गेलं बरं झालं, जाऊन गेलं. आता थांब दत्ता भाऊ करत त्याला मराठी कळत नाही. ह्या गोष्टीचं मला भारी वाटतंय बाबा, आपली लँग्वेज कोणाला कळत नाही, आपण बोलू शकतो इथं. पण एखादा असतो दत्ता भाऊ, काल कसं काय त्याला कळलं तुमची लँग्वेज? हवा भरू टायरामध्ये निघू. माझं टायर फुटलं, पंक्चर झालं की आता पंक्चर काढू. नाही पंक्चर नाही काढायची, लखनौमध्ये गेल्या पंक्चर काढायची. मग सध्या हवा भरून निघू पुढं. तर मित्रांनो बघू शकता एकदम खतरनाक हायवे लागला, एकदम गदाळ. सायकल चालला त्या फास्टमध्ये, आता उतार लागला त्यामुळे सायकल पळते. आपण हे रस्ता स्टेबलायझेशन नाही, माहिती नाही मोठा रोड कधी येईल. हाजी
आलू बंडा नाश्ता गरम,
बस चाय चाहिए. ये वाला क्या है?
आलू बंडा, आलू चाप गरम अभी निकाला ही।
गरम है? कितने को तो ये?
पंद्रह का दो, बीस का तीन।
बीस का तीन, बीस का चार दे दो ना भैया यार, बीस का चार दे दो.
चार का महंगाई है कि बेसन है कि रिफाइन।
अरे दे दो यार, बीस का चार दे दो अपने दो. ठीक आहे. आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार नाही एम पी मधल्या चहा आणि वडं. तर भैया हमको बता दीजिए, आपके होटल की बीस वर्ष पुरानी, इस पे ही सब होता है, मतलब आप जो जो करते हो वो सब इसी पे करते हो?
जी जी। नाश्ता पानी चाय सब इसी में बनता है।
अच्छा अच्छा अच्छा, सभी सेम बनता है.
हम्म।
ये देखो, ये जो चूल्हे पे ऊपर जो चाय बनती है इसकी स्वाद अलग होती है ना?
जी।
जो गैस पे बनती है उसकी स्वाद अलग होती है.
ये लकड़ की है, भट्टी।
हाँ, ये लक्कड़ की है ना?
हम्म, भट्टी की शुद्ध।
अच्छा, ये लो शुद्ध भट्टी के भैया नाश्ता दे रहे हैं हमको, चार वड़ा दे दो, ठीक है. तो भैया ने हमको कम में लगा दिया, जो वड़ा होता है ना वो यहाँ पे पंद्रह का तीन आता है, भैया ने हमको बीस का चार कर दिया, मतलब पाँच का एक कर दिया. चलो अच्छी बात है. इस, इस, इस टाइप के घर होते हैं और ऐसे होटल होते हैं. ये देख लो भाई होटल. <laughs> हमारे पूना मुंबई में ऐसे आपको देखने के लिए नहीं मिलेगा. हमारे पुणे मुंबई में क्या होता है मालूम है, बड़े बड़े रेस्टोरेंट होते हैं बहुत बड़े, यहाँ पे देखने के लिए नहीं मिल रहा यार. ते बी वीस मिनिटामध्ये, वीस मिनिट झाले, दहाच मिनिट झाले, दहा मिनिटामध्ये दुसरा नाश्ता करतोय आम्ही. म्हणजे बघा आम्ही किती मोठी माणसं बघितली का, राजशाही खानदान जगतोय आम्ही. चटणी नाही भैया, ही वडा आहे, ही चाय आणि चहाचा स्वाद थोडा वेगळा आहे. आणि पाच रुपयाला एम पीमध्ये भेटतो, एक पाच रुपयाला एक. हा हा वा, वडं भारीच आहे या, वडं भारीच आहे. चहाची टेस्ट वेगळी आहे जरा थोडी थोडी नाही बरीच वेगळी आहे. मला थोड्या वेळपर्यंत एक माणूस चला चांगला रोड लागलाय, कॉन्क्रीट रोड आहे लागलाय आणि उतार आहे आता सध्या. आपण आता उतारणार असं उतरतोय खाली, भारी वाटतंय उतारानं उतरताना. उतार म्हणलं होतं, आता उतार म्हणलं होतं पण लगेच चढबी आला. इथनं पुढे उतार म्हणणारच नाही, नुसता चढच म्हणणार, म्हणजे उतारीन चांगला.
तर मित्रांनो बघू शकता आपली सायकल अशी चालते पूर्णपणे एकदम खतरनाक मध्ये जंगल आहे आणि असं चाललेलो आहे आपण, एकदम भारी वाटतं या. पण चढ आला की एकदम अशी एनर्जी डाऊन होती या, त्यामुळे मी हात सोडून सायकल चालवतो या, कारण की मला जरा थोडं भारी असं वाटत आहे या. आता चढ म्हणणारच नाही, चढ आहे आता उतार आहे म्हणणार नाही कुठं, उतार म्हणलं की लगेच चढायला राग येतो, लगेच चढ पुढे येतोय मला. हा होय होय बाबा, सायकल चालवायची का तुला? अयो बापरे बापरे.
तर भावांनो, याचं पूर्णपणे लक्ष आहे की आपल्या बॅगेमध्ये फुटाणे आहे. हे बघा.
आमचं पूर्वज आलं, मेलू मेलू, अयो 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 अयो.
होय बाब्या, हे मागणं पूर्ण सगळे जमा झाली इथं.
अरे बाप रे बाप. आता मी कसं काढतो हे
तर मित्रांनो गणेश भाऊ वर चढताय आवळे काढायसाठी. हा गणेश भाऊ, इज्जतचा प्रश्न आहे, दोन आवळे घेऊन खाली यायचा.
दोन तरी घेऊन जाणार मी, नाहीतर इज्जत जाईन.
हा
आपण एक जंगली आवळ येतं वाटतं आता बघा, नाही खायचं आवळ असं नाही.
हा जंगली आवळे खायचं. आता मी खाऊन पाहतो आधी, मग तुम्ही खाजा.
अरे बापरे, इथं मकडी तर लय खतरनाक राहिली बाबा. तर मित्रांनो मी एक आवळा काढला होता, आता आता म्हणून उचलला, आता दाखवा. ही आवळा खायचा नाही, ही आवळा तुम्हाला माहिती होता भाऊ, ही आवळा तर ह्याच्यात असतो या आपल्या डोक्याला लावायचं तीर काय म्हणते ते टाकते ती आवळा, जंगली आवळा ती, ही खायचं आवळ नसते ते वाटतं, पण मला कमेंट करून सांगा इकडे दाखवा.
हा का
आम्ही पण तर मित्रांनो ही जी आवळा आहे का नाही, ही आवळा खायचा आहे का नाही मला असं कमेंट करून सांगा नक्की.
मित्रांनो,
कसलं गाणं म्हणत आता हे काय कसली गाणी, इकडे गाणे लय गीत राव, बघितले गाणे सगळ्यात वेगळे, सगळ्या डिफरंट गाणे तिकडे सगळे. हे बघा. तर फायनली दोन्ही बी गोप्रोच्या बॅटरी चार्जिंग करून सध्याला मोबाईल चार्जिंग लावलेला आहे असा इथं, आणि इथं जाता भाऊचा पॉवर बँक, आणि माझा जो पॉवर बँक आहे ना तो माझा पॉवर बँक मी असा इथं चार्जिंग लावला आहे, हा बघा इथं असा. चला तर आता सध्या सगळं चार्जिंग करून ही जी बाउंड्री आहे ना ही आपल्या ही एम पी आणि यू पीची बॉ बाउंड्री बरोबर ही. आता आम्ही सध्या यू पीमध्ये आहे, एम पी सोडलं आहे आम्ही, आता उत्तर प्रदेशमध्ये निघालो आता, म्हणजे असलं आता आपण आम्ही असलं आता उत्तर प्रदेशमध्येच आहे.
अमेरिकामध्ये.
चला अमेरिकेमध्ये चला. तर सध्याला आता आपण चाललेलो आहे एम पीमध्ये, आता उत्तर प्रदेशमध्ये आपण पोचलेलो आहे सध्याला आता, आणि चाललेलो आहे दमाने दमाने पुढे.
तर मित्रांनो, आपण असला त्या गावामध्ये चित्रकूटमध्ये. चित्रकूट ह्याला का म्हणलं जातं? कारण की हे ना जेव्हा प्रभू श्रीराम जेव्हा चौदा वर्ष वनवासाला निघालं होतं ना, त्या टायमिंगला भरत त्यांना इथं न्यायला आलं होतं माघारी. तर हे ते जागा आहे आणि हे ती गाव आहे चित्रकूट असं म्हणलं जातं. हे बघू शकता अशा प्रकारे. हे तर रामघाट पण आहे. बघू आता चला. अय पँगॉंग लेतो का तिकडे बघा, पँगॉंग आंघोळ करायला चांगलं आहे. काय वाईट काय चाललंय, <laughs> काहीतरी वेगळंच बघायला भेटते. आता मित्रांनो उत्तर प्रदेशमधली घर आहे बघा, कसली घर आहे ती, असली घर आहे इकडे. म्हणजे एकदम लहान एकदम जुन्या पद्धतीची घर आहे ती बघा इकडे अजून लाग. इस हाईवे से मोटरसाइकिल चलती है? मोटरसाइकिल चलती है ना? चलो मेरे को पता चल गया. चलो दो पहिया चलती है तो हम भी चल सकते हैं, उसमें कोई बात नहीं.
लखनऊ, लखनऊ के लिए.
चलो हाँ, ये अभी लालगंज जाएगा सीधा. अभी ये पीछे वाला हाईवे ना, अभी सीधा लालगंज जाएगा और लालगंज से फिर हम लखनऊ में पहुंचेंगे. चलो और कुछ इस तरह से असं काहीतरी डोंगर आहे ती मोठी मोठी. जा बाबा मस्त नको खाऊ बाबा, असं जाणार मस्त मध्ये. बघा हायवे कसा हायवे, एक नंबर हायवे, एक नंबर मोठा एकदम फोर लेन. त्याच्यावरती आपल्या हाटीला बघायला नाही ती मिळणार, काय बघायला नाही ती मिळणार. चला हे कोणतं आलोय आम्ही, हे ब्रिज खालनं असं जाऊन असंच फिरून तिकडं नंतर ना असं पाठीमागं येऊन इथून आलोय. असं बघा बघू शकता आपण सध्या आता वरनं सुपर फास्ट हायवेवरती या. आपला परमिशन चालाय, काहीच अडचण नाही. असंच गेलो, असं चालू, असं जाऊन आता असं चालू या सरळ एकदम खतरनाक मध्ये हायवे या. यस हो. तर भावांना पाऊस आलाय, आम्ही चाललोय. तो बघा तिकडे पाऊस चालू या, पाऊस चालू आहे पुढं सगळा तिकडे. त्यामुळे आता आम्हाला इथं पॅक व्हायला लागणार नाही. चला आता पॅक होतो, नाही तर भिजून जाय सगळं कालच्या. दत्तापूरकर पाऊस आलाय खतरनाक दिलंय.
ठीक आहे, ओके, एवढंच बसून ना.
हम्म
थांबा,
मागे अजून थोडं.
मग घेऊ काय?
हा दत्ता भाऊ पुढं पाऊस आला, दत्ता भाऊ पुढं पाऊस आला, जा का लवकर.
ठेवा नाही तर.
हा दत्ता भाऊ जाम भाऊ पाऊस आला. एक दोन तीन, सगळा रस्ता भिजला सगळा, पोरं पलटे सगळा पाऊस. अरे पुढं काय दिसत नाहीत का, पाऊस चालू तिकडे पुढं. अरे काय लगा मी बोल लागला की बोलताय राव तुम्ही, काय माणूस आहे रे, माझा कॉन्टेंट चोरताय बरं खायला सांगा काय तर मी उचलून आपटणार पँगॉंगले मध्ये म्हणून.
थंडी थंडी वाजायला लागली, थंडी थंडी वाजायला लागली, थंडी. एका चापटीच खाली पाळीन बाबू, दुसरी लागू बी देणार नाही.
मस्त खायला लागला हे माणूस माझा, सांगा बरं का मी उचलून आपटेन ह्या फोर लेनवर.
एका बुकीत टेंगोळ झापूक झुपूक झापूक झुपूक.
झापूक झुपूक मध्ये हाणीन, मस्त खायचं नाही लय.
हा
आज पावसामध्ये का भिजतो ह्याचं कारण सांगतो. चार दिवस झाला आंघोळ नाही केली, त्यामुळे आज पावसात भिजतोय. खतरनाक मध्ये पावसामध्ये बघावा सध्या का आपण नॅशनल हायवे वरती हा जो रोड आहे हा लालगंजला जातो. लय खतरनाक वारा चालू आहे. हे बघा सायकलचा पाठीमागे का बघा, हवा हवा. येस भावांनो, इतका आनंद होतोय का नाही, आपला मराठी माणूस यार सायकलीवरती पूर्ण भारत भ्रमण करतो या. आजच्या पावसामध्ये इतका आनंद घ्यायला नशीब लागतं, हे कोणाचं पण काम नाही. दत्ता भाऊ काय आलंय, कसं वाटतंय?
एक नंबर वातावरण.
चार दिवसात आंघोळ केली, चार दिवसात आम्ही आंघोळ केली, त्यामुळे आज आम्ही नॅशनल हायवे वरती दिसतो या. आणि ही बघा, भावांनो इतकं भारी वाटतंय का नाही? खरंच खरंच यार दिवसात आंघोळ नाही केली, चांगली घासून मुसून आंघोळ कर रे गण्या. उडी हाणतो रे पँगोंगलीमध्ये, पँगोंगलीमध्ये हाणतो उडी, पँगोंगलीमध्ये उडी हाणतो काही बघा. हा ही बघा माणूस. ओय, आपल्याला कोणाची अडवायची हिंमत नाही होत, कारण की आपण सायकल वरती या.
गणेश भाऊ, त्यांना टू व्हीलर साठी पण टोल लागतो.
तिकडं तिकडल्या बघा टू व्हीलर वाल्याला टोल आहे इकडं, तिकडं अवघड आहे.
हा, पण टोल लागतो इकडे.
तर मित्रांनो ती बघू शकता रॅम्बो <laughs> इंद्रधनुष्य बघा, ती बघा इंद्रधनुष्य बघा, इतका भारी पाऊस झाला आणि तो बघा इंद्रधनुष्य किती भारी दिसतो इंद्रधनुष्य. वाव, असलं बघायला पण नशीब लागतं. पूर्णपणे भिजून गेलो आणि फायनली एक नंबर नजारा म्हणजे तो इंद्रधनुष्य, तर सगळं मन मोहून घेतलं आमचं. वा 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 वा. आणि इकडल्या भागात ना मोटरसायकलीलाही टोल लागतात. हो हे खरं आहे, <laughs> बघू शकताय. पण सध्याला खाटील नाही, काय नाही, ह्या रस्त्यावर काहीच नाही. जरा कोरडं पडलंय, पाणी आहे, पण ती आम्हाला वाचवत वाचवत पैसे नाही तर ह्या पँगोंगले मधलं पाणी प्यायला लागेल संपल्यावर. तर त्यामुळं आता ह्या रस्त्यावर आम्ही साईडला पडता बघतोय लवकर. चला बघू शकता मित्रांनो कशी काय रान आहे, कशी काय शेती, बघल तिकडं नुसतं भात, नुसता भात, मस्त चरते ती या. असा रोड आहे आणि मी चालतो या, एकदम भारी वाटतंय.
लाख <laughs> मेन हायवेवर हटलेलंच नाही, त्यामुळे फुटाणा खायची वेळ आली आता. हटलंच नाही कुठं, जसं वर चाललो या दीड दोन तास झालं अजून हॉटेल नाही लागलं. तर भावांनो आपण हा हायवे सोडलेला आहे. आता हा हायवे सोडून आपण आता खाली इथे निघालोय लेफ्टला वळून, आता खालनं आता खालनं राईट वळून. ओय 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 ओ भाई तुम्ही काय करा, तुम्ही का लाड्याल?
काय करताय तुम्ही? मी माझ्या साईडनी बरोबर चाललो होतो.
मी माझ्या साईडने चाललो तू भाई साहब, आता पडलो असतो खतरनाक मध्ये एकदम.
अरे काय माणूस आहे राव,
आता इथून राईट घ्यायचंय आपल्याला, आता लांब राहायचं. वाचलो रे.
कॅमेऱ्यात बघता बघता माझ्याकडे बघत नाही माणूस कुठे चालला नाही.
आता राईटला जाऊ सरळ.
ठीक है,
हाँ, हम नहीं होते क्या होता है ना, अगर आप ऐसे बात करोगे ना तो हमको यार लगता है यार अभी आगे जाएंगे तो ज़रा थोड़ा खतरा होगा, सही बात है ना.
very good very good very good.
अभी हम महाराष्ट्र से आ रहे हैं, महाराष्ट्र पुणे के पास से हूँ मैं.
मैंने पता सारा कुछ पता है मुझको।
हाँ तो अभी आप जैसे, हाँ आप जैसे बोले ना बन रही है ताजी, तो जरा थोड़ा अगर आप उससे प्यार से बोलते ना तो अच्छी बात है.
पूना महाराष्ट्र. हाँ नहीं, हम हमारी ये देहाती भाषा है.
अच्छा ऐसे ही बात होती है आपके यहाँ पे.
हाँ ये बात है, बाकी हम तुमको ऐसा थोड़ी है, हम वहाँ होके आए हैं.
अच्छा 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 अच्छा
पूना बिहार और आपका क्या है वो.
अच्छा अच्छा.
काय आलं गणेश?
काय
काय आलं?
ते जरा थोडं हे करायला बघत होतं, दमदाटी करायला बघत होतं, पण काय ना जसं कॅमेरा चालू केला ना दमदाटी निघली साईडला. अशा काय काय वेळेस थोडीफार दमदाटी म्हणजे कुठं कुठं करायला बघते आपल्याकडून, काय अडचण नाही. कॅमेरा ऑन केला की चांगली चांगली गार पडते तर हां जरा थोडंफार हां तर काय अडचण नाही, चला असू द्या.
थोडे बावरट असतात हे, याच्या लक्ष नाही देऊ.
हर हर महादेव. तर आता सध्या मी चहा पिण्यासाठी थांबलेलो, हे बघू शकता. चहा घेतो आणि मग पुढं निघतो मस्त मध्ये. इकडं आपल्या सायकल येत्या, जाता चहा पिते आपलं. आणि चला तसं त्याला का आपण निघालेलो आहे बेरूरच्या दिशेने, बेरूर बेरूरच्या दिशेने निघालेलो आहे, म्हणजे लालगंजकडे. आता आपण लालगंजकडे निघालेलो आहे आणि आपल्याला इथून लखनौ जे आहे ते काहीतरी एकशे ऐंशी ते नव्वद किलोमीटर येईल. रोड एकदम भारी लागलेला आहे. आता गाव आहे आता पुढं सध्याला आणि थांबायची जागा बघायची सध्या आपल्याला. चला आता आता सध्याला का आम्ही सलांडा ह्या असं गाव आहे सलांडा, त्या गावातनं चाललोय आम्ही. आणि माणसं जरा थोडी इकडली पागलपंती करते ती आम्हाला बघून, असं माघारी बोलायचा प्रयत्न करते ती. हे चुकीचं आहे नियमानं, बाहेरच्या माणसांना असं बोलणं हे शोभा देत नाही इकडल्या माणसांना.
आता आम्ही आता लालगंजकडे निघालेलो आहे. ह्या भागामध्ये जरा थोडी जास्तीत जास्त दादागिरी चालते आतला उत्तर प्रदेशमध्ये या. आणि लांडसला असं काहीतरी गावाचं नाव आहे, हे जरा थोडी दादागिरी चालते माणसांची. तर निघालो मी इथनं लवकरात लवकर बाहेर निघलो, मी थांबलो नाही आतमध्ये काही. चला जाऊ, बेरोरूमध्ये निघालो. आता बेरोरूच्या आसपास कुठेतरी आतला आजचा मुक्काम होणार आहे. तर ओके, फायनली आपण ब बेरूच्या पाठीमागं दोन किलोमीटर मुक्काम केला आहे. असा पेट्रोल पंप होता, पेट्रोल पंपवर थांबलेलो आहे. आता उद्याच्याला आपण निघणार नाही कानपूरकडे. माझ्या म्हणणे उद्या आपण कानपूरच्या पुढे जाऊ शकतो. म्हणजे लखनौमध्ये परवा दिवशी दुपारच्या आसपास पोहोचून आपण लखनौमध्ये, असा अंदाज आहे काहीतरी. तर आता इथं टेंट वेंट लावून नाही मस्त म्हणजे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही टाटा, बाय बाय, जय हिंद.